लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच माझ्या पारलिंगी समुदायानं त्या दिवशी तिथं मोठ्या स्वरूपामध्ये अभिवादन केलं, त्यांच्यासमोर माथा टेकवला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली आणि या जयंतीला सुद्धा माझा सगळा तृतीयपंथी समाज अर्थात पारलिंगी समाज त्या ठिकाणी गेला आणि सर्वात आधी बाबासाहेबांना हार घालून त्यांना अभिवादन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला सुद्धा आमचा हा तृतीयपंथी अर्थात पारलिंगी समुदाय त्या ठिकाणी गेला आणि सबंध बार्शीतल्या शिवप्रेमींचं कौतुक इतक्यासाठी की मी त्याला प्रस्ताव ठेवला आणि त्याने तो मान्य केला आणि इतिहासात पहिल्यांदाच माझ्या तृतीयपंथी समुदायाच्या हातानं छत्रपती शिवरायांची आरती त्या ठिकाणी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताना आम्ही नुसती जयंती साजरी केली नाही, माझा सगळा तृतीयपंथी समाज तिथं राज्यघटनेची उद्देशिका घेऊन उभा राहिला आणि उद्देशिकाचं भाषण सर्व तृतीयपंथी समुदायाने बाबासाहेबांच्या अण्णाभाऊंच्या साक्षीने त्या ठिकाणी केलं. आणि इतकं बोलण्यासारखं त्याच्यामध्ये आहे, परंतु मी सर्वात आधी कौतुक ओनली समाजसेवा संस्थेचं करेन की तुम्ही या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून इथं यांना अन्नदान करण्याचा संकल्प सोडला आणि तो प्रत्यक्षात आणला. मी अध्यक्ष तुमचे राहुल वाणी जे आहेत त्यांचं कौतुक किती करावं, मला सांगा की मी पहिलाच अध्यक्ष संस्थेचा असा बघतोय की सदस्य बसले अध्यक्ष कार्यक्रम होईपर्यंत उभा आहे. म्हणजे आतापर्यंतची जी वर्तमान स्थिती आहे, वर्तमान स्थितीमध्ये अध्यक्ष बसलेले असतात, काम करणारे सगळे उभा असतात, मात्र काम करणारे सगळे बसवले त्यांनी आणि स्वतः मात्र याला खरं नेतृत्व म्हणायचं. नेतृत्व करणं काय असतं याचा खरा अर्थ जर बघायचा असेल तर राहुल वाणी यांच्याकडे बघा, ते उत्तम नेतृत्व करतात. दातृत्वाचा तुम्हाला खरा अर्थ तर हे काशीद सर या ठिकाणी बसले, सरांनी तर मगाशी सगळ्या गोष्टींचा आढावा घेतलाच आहे. मात्र ओनली समाजसेवा संस्था जी आहे, महिला म्हणजे मी महिलांच्या बाबतीत पण बऱ्याचदा बोललो की रेखा सरोदे मॅडम आहे, गायकवाड ताई या ठिकाणी आहेत, मुल्लाबाई मगाशी बोलल्या त्या, त्या ताई सगळ्याशी बोलल्या, गवळी मॅडम मगाशी बोलल्या. आणि हे सगळ्यात महत्वाचं कौतुक का करायचं की काम सगळ्यांनाच असतं, तो कामं कुणाला नाहीत असं नाही, एका बिगर कामाचे आहेत म्हणून उपक्रम घेतात असं नाही. आपण आयुष्यात आलो तर चांगलं काहीतरी कर्म करावं, ते कर्म करावं तर चला ओनली समाजसेवा चांगलं काम करते, आपला त्यात हातभार लागावा म्हणून या ठिकाणी सगळी मंडळी काम सोडून इथं आले. सर्व्हिस मधले गायकवाड ताई, मुला ते सर्व्हिस मध्ये मुलं ताई, हे सगळे काम करणार आहेत सगळे, पण यांना वाटलं की चला काम करताय. तर ओनली समाज सेवे संस्थेवर मला बोलायला सांगितलं तर मी दिवसभर बोलत आहे, म्हणजे ते बोलायसारखं.
बोलायचं कोणावर असतं? काम करणाऱ्यावर बोलायचं बोलायचं असतं आणि काम करणाऱ्या माणसावर बोलायला वेळ अपुरा पडत असतो. म्हणजे मला आठवतं की आपल्या वड्याला पूल आला, वड्याला पूल आल्यानंतर म्हणजे आपण घरी झोपायचं नाही तर तिथे जायचं. ओनली समाजसेवा संस्था त्या ठिकाणी गेली, तिथे ज्यांना काम करायचं एवढं काम केलं. कोरोनाच्या नंतरचा जो काही संघर्षाचा काळ आला, ओनली समाजसेवा संस्था त्या ठिकाणी गेली, त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. एखादा रुग्ण आजारी पडला तर त्या रुग्ण आजारी पडलेल्याला काहीतरी मदत करायची, ओनली समाजसेवा त्या ठिकाणी सगळी टीम घेऊन गेली, तिथं पाच पंचवीस हजाराचा धनादेश दिला आणि आपला हातभार लावला. जनावर उपाशी मारायला लागलं तर ओनली समाजसेवा संस्था गेली, कडव्याच्या गाड्या घेतल्या आणि जनावरासमोर जाऊन उभा राहिले की त्यांना वाटले की आता आपण मुक्यांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तिथं ओनली समाजसेवा आघाडीवरच राहिला. त्यांना वाटले की चला सर काम करतायत तर आपण पण काहीतरी करावं आणि तृतीयपंथी समुदाय जो बार्शीतला त्यांच्यासाठी आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करताना आगळी वेगळी साजरी करावी. म्हणजे वंचितांचा आवाज म्हणून रशियापर्यंत ज्यांनी आवाज दिला ते शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करायची तर कशी करायची? तर जे रेषेबाहेर आहेत, जे रिंगणाबाहेर आहेत, तर रिंगणात यायचा ते प्रयत्न करतायत आणि रिंगणात येण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत, अशांसाठी आपण काहीतरी काम करू. त्यांना वाटलं की यांची उपाशी पोट आहेत, यांची जी पोट आहेत कपाळ्याला गेलेली, तर ती पोट आपण भरली पाहिजे, त्यांच्यासाठी धान्य देऊ. मग कोणाची यांची सगळ्यांची एकत्रितपणे मदत घेतली आणि मग त्यांनी हे धान्याचं किट तयार केलं आणि ओनली समाज सेवा संस्था इथं पण आघाडीवर राहिली. मला सांगा ना की काम करणं आणि काम केलेलं दाखवणं यात प्रचंड फरक आहे. आणि मी असं सांगतो की ओनली समाज सेवा संस्था हे काम केलेलं दाखवण्याच्या पेक्षा काम किती चांगल्या पद्धतीने करते याच्यासाठी अधिक महत्वाचं आहे. मी मी नेहमी यांचं कौतुक करत आलोय, मला नेहमी त्यांचं कौतुक वाटतं आहे. आणि किरणनी भावना व्यक्त केली आणि तुम्हाला खरंच सांगतो की म्हणजे मी ज्या वेळेला मला वाटलं की आपण घर बांधलं तर आपण कुणाला बोलवावं, तर मला असं वाटलं की ज्यांनी मला प्रतिष्ठा दिली, तर ती प्रतिष्ठा दिलेली सगळी जी मंडळी मला नावं ठेवली ह्यांना तर मला प्रचंड राग येतो. आज का राग येतो मला माहिती नाही, पण मला वाटतं की मी ह्या समुदायासाठी काम करतो तर याला नावं नाही ठेवायची, तुम्ही याला जवळ तुमच्या तुमच्या डोक्यावर हात ठेवा. मला तुम्हाला सांगत नाही, माझं नाव ठेवतात, म्हणतात यांच्याकडे टेंडर दिले, हे काम करतात, आम्ही करत नाही, ते ते बघायला आहे ना आमचा माणूस करतात ते कोणतरी, म्हणजे इतके हेटाळीच्या स्वरूपात मला सुद्धा बोलतात. पण मला इतक्या गोष्टी मी कधीच भावनिक होत नाही, पण मला तुम्हाला सांगतो की मी लक्ष्मण उभा आहे, मला तृतीयपंथी समुदायाबद्दल कोणी वाईट अक्षर बोललं तरी मी तिथं फाटकन बोलतो, मला शिवाय दिला तरी मी उलट बोलणार नाही, पण याला कोणी उलट काही बोललं तर मला प्रचंड राग येतो, आज पण येतो. आणि म्हणून मी माझा घर बांधण्याचा गृहप्रवेश ह्यांना बोलून केला, मी पूजा घालत बसलो नाही, मी ह्यांना घरात बोलवलं, माझा बंगल्याचा गृहप्रवेश केला. मला वाटतं की ही गरजेचं आहे, हे करा, त्यांच्या डोक्यावर हात ठेवा, त्यांच्या पोटावर हात नका मारू. आणि तुम्ही टाळी वाजवता म्हणजे काय, ते तुम्हाला काय खंडणी मागतात का? खंडणी मागणारे चोर सगळे तुम्ही सत्कार जाहीर सत्कार करता त्यांचे, उपाशी तपाशी जर टाळी वाजवणारे हे रस्त्यावर उभा असतील त्यांना नाव ठेवायचा अधिकार तुम्हाला नाही. त्यांच्या हातात नोकऱ्या द्या, तुम्ही देता का नोकऱ्या त्यांच्या हातात? नाही देऊ शकणार. तुमची ताकद आहे का तेवढी? नाही. पण तुम्ही त्यांना नावं ठेवू नका. टाळी वाजवणार आहे ती त्यांच्या हक्काची टाळ आहे, ती त्यांच्या न्यायासाठीची टाळ आहे, ती त्यांच्या भाकरीची टाळ आहे. आणि काय नावं ठेवता तुम्ही?
त्यांना नका नावं ठेवू. आज त्यांनी सांगितलं ती खरी परिस्थिती आहे. मी घरी जातो त्यांच्या. अहो तुम्हाला त्यांचा तुम्ही गावात भेटायला तर लाज वाटते लोकांना. अशी माणसं मी बघितली की लोक रस्त्यात बोलायला त्यांना लोक म्हणतील की यांना रस्त्यात बोललं, रस्त्यात जरी दिसलो तरी मी बायकोसोबत तरी मी ते भेटलं तरी त्यांना बोलतो. मी त्यांच्या घरी गेलेले जाणीवपूर्वक फोटो व्हायरल करत असतो, टाकत असतो. मला माहिती आहे मी त्यांच्या घरी गेलो तर बाकीचे तर येतील. मुल्ला मॅडम घरी गेले होते त्या दिवशी आणि यांचं कौतुक आहे की माझ्या परस्पर हे माझं नाव सांगतात, सगळे कौतुक करतात. किती जण तरी लोक मला भेटले की सांगतात की सर तुमचंच नाव घेत होते ते. अहो हा मोठेपण आहे त्यांच्यात. अक्षरांनी भाषण केलं, नुरीने भाषण केलं, किरणनी सांगितलं, हे म्हणजे भावना व्यक्त केली. म्हणजे मला एवढंच वाटतं की बदल आहे ना फार मोठी, फार फार वेळ लागणार आहे त्याला. मला सांगा की तुम्ही नावं ठेवणाऱ्यांना माझा प्रश्न काय माहिती आहे का की तुम्ही तृतीयपंथी समाजाला नावं ठेवताना तुमच्या घरात संविधान आहे का सांगा आधी. राज्यघटना आहे का? ज्या राज्यघटनेवर तुम्ही जगताय ना, ज्या राज्यघटनेवर तुम्ही या सगळ्या गोष्टी उपभोगताय ना, राज्यघटना तुमच्या घरात आहे का? तुम्ही त्याचं उद्देशिका वाचलंय का? त्या त्या घटनेतली कलम तुम्ही वाचली तर मला सांगा ना, मग तुम्ही वंचित घटकांना नावं ठेवा. तुमच्या घरात संविधान आहे, माझ्या टेबलवर संविधान आहे, माझ्या घरामध्ये संविधान आहे, ज्यांनी मला बोलायचा अधिकार दिलाय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे त्यांचं मी माझ्या डोक्यात माथ्यात नाही, माझ्या मनात घेऊन हृदयात घेऊन जग जगलं पाहिजे अशी माणसं आहे. मला सांगा ना, जर तुम्हाला या बद्दल जर काही भाव नसेल, काही नसेल तर तुम्ही नका नावं ठेवू त्यांना. आणि हिनी सांगितलेलं खरं आहे की सगळी तुम्हाला दिसतात ना, तुम्हाला व्हिडिओ करताना दिसतील, हे चांगल्या साडी घालताना दिसतील, परंतु लक्षात ठेवा हा जो आहे ना हा दुःख गाळायचा प्रयत्न करते आणि दुःख गाळून आनंद उपभोगायचा प्रयत्न करतात. वेदना आहे त्यांना, दुःख आहे. तिने मुरली पण सांगितलं. आणि लक्षात ठेवा की का टाळीचा राग यायचा तुम्हाला, मला सांगा का टाळीचा राग यायचा? पण भुले समाजसेवा संस्थेला वाटले की त्यांच्या हातामध्ये धान्य टेकावं. किती मोठा विचार आहे हा धान्य टेकावं. आणि मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला आजही सांगतो, मला जर विचारलं ना बार्शीमध्ये श्रीमंत कोण आहे तर मी माझं माझा तृतीयपंथी समुदाय श्रीमंत आहे. काही गोष्ट मोठेपणा आहे. तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही एकदा घरी जा त्यांच्या, बघा जाऊन घरी त्यांच्या, त्यांच्या घरात रुपये नसेल तुम्हाला चहाच पाजून पाठवतील ते. त्यांच्या घरात रुपये नसेल तुम्हाला जेवण करूनच ते पाठवतील. अहो त्यांच्या मनाचा मोठेपणा इतका आहे ना की तुमच्याकडे दिसतात कोटीचे एवढे, लक्षात घ्या, पण ह्यांच्या हृदयातला जो काही दातृत्वाचा करुणेचा भाव आहे ना तो त्या एवढ्यांच्या पेक्षा शंभर कोटीनं मोठा आहे. आणि म्हणून मला वाटतं की ह्यांच्यासाठी काम केलं पाहिजे आपण. आणि माझे गुरु डॉक्टर लवके सर नेहमी सांगतात की सचिन एकच काम कर, संध्याकाळी शांत झोप आली पाहिजे, असं दिवसभर काम कर. आणि मग मग कधीतरी काहीच काम नसतं, उगीच फोन लावत असतो मी की मग तुझं काय चाललंय, तुझं काय चाललंय. मग आरतीला फोन लावायचा, लताला फोन लावायचा, प्रीतीला लावायचा, किरणला लावायचा, नूरला लावायचा. मग मला काय वाटते की जा सपनाला फोन लावून विचारू कसं चाललंय, काहीच काम नसते. पण मला वाटते की दिवसभर आपण संवादात तरी राहिलो, त्यांच्या संपर्कात तरी राहिलो. आणि मी खरं सांगतो राहुल शेठ, तुमचं खरं का कौतुक केलं पाहिजे, कारण शहरांना मोसाठी जयंती साजरी झाली ना तर या तीन लाख लोक शहरातल्या लोकांच्या शहरातल्या तीन लाख लोकसंख्येतल्या तुम्हालाच वाटलं की तृतीयपंथी यांच्यासाठी धान्य द्यावं. लक्षात घ्या, म्हणजे जयंत्या साजऱ्या कशा करायच्या असतात तर या पद्धतीच्या जयंत्या साजऱ्या करायच्या असतात. म्हणून तुमचं तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मी अखेरपर्यंत सांगेन, मी हटणार नाही बाजूला. मी जेवढा माझ्याकडे शेवटच्या श्वासापर्यंत माझा या समुदायाशी असलेलं जे नाळ आहे ते कायम राहणार आहे. आणि मी किती काही जरी असलं तरी मी यांच्या पाठीशी उभाच आहे. मला तुम्ही नावं ठेवा, मला तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा, मला तुम्ही किती काही बोलला तरी मी तृतीयपंथी समुदायाबरोबर राहणार आहे, तृतीयपंथी समुदायाबरोबर असणार आहे. आणि तृतीयपंथी समुदाय या सगळ्याला मला रेषेच्या आत आणण्यासाठी जो मी प्रयत्न करायचा तो मी प्रयत्न करत राहणार आहे. कारण मला माहिती आहे की सगळ्यांना वाटतं तुम्हाला की यांचा आशीर्वाद, तुम्ही म्हणाला की ह्यांचे बरेच जणांची भावना आहे, यांनी पण बोलून दाखवली की यांचा रुपया जो आहे ना, त्यांचा रुपया दिला की तुमची बरकत होती, असं त्यांनी मला सांगितलं, असं अनेक जण मला सांगतात. मग जर त्यांच्या रुपयाने तुमची बरकत होत असेल ना, मग तुमचे दहा रुपये देताना तुमचा सुद्धा भाव तसाच पाहिजे, तितकाच चांगला असला पाहिजे. द्या ना मग हातामध्ये टेकवा त्यांच्या, काय हरकत आहे. मी म्हणतो वाढ होईल की नाही, बरकत होईल की नाही, काही सांगता नाही, या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. परंतु त्यांच्या हातामध्ये तुम्ही जर दहा रुपयाची नोट ठेवली ना, मी एक मात्र खात्रीनं आणि नक्की सांगेन, रात्री तुम्हाला शांत झोप येणार. कारण दिवसभरामध्ये चांगलं काम तुम्ही तेवढंच केलेलं असतं. म्हणजे देण्यासाठीचा हात पुढं येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणजे इथं रेखा वैरागवरनं पण काही तृतीयपंथी समुदाय आलाय, तुम्ही हे जे धान्य वाटलं यांच्या हातामध्ये दिलं आणि खरंच परमिशन, माझा प्रयत्न यांना संजय गांधीचे पगार मिळवून द्यायचा, माझा प्रयत्न ह्यांना घरकुल मिळवून द्यायचा. मला काय वाटतं की मी बाबासाहेब आंबेडकरांची घटना नुसती घरात ठेवली नाही, म्हणजे मी त्यातला सारखं प्रतिज्ञा वाचतो, मी त्यातली, तुम्ही पण वाचता प्रतिज्ञा, आम्ही सारे भारतीय. अरे आम्ही मध्ये मग आम्ही मध्ये पुरुष म्हणलं का तिथं, स्त्री म्हणलं का तिथं, तिथं म्हणलं का कोणी आम्ही? मग पुरुष आले, स्त्री आले, तृतीयपंथी आले, भिकारी आले, श्रीमंत आले, गरीब आले, सगळे आले, सगळे ते आम्ही मध्ये आहोत आणि हे सुद्धा आम्ही मध्येच आहे. त्यामुळे मला सांगा, तुम्ही आम्ही मध्ये असणाऱ्याला बाजूला करू नका, त्यांना अजिबात बाजूला करू नका. माझी एवढीच विनंती आहे की त्यांचा हात तुमच्या डोक्यावर हवा असं वाटत असेल, तिथनं पुढच्या काळामध्ये त्यांच्या सुद्धा डोक्यावर तुमचा सुद्धा हात असला पाहिजे. जोवर तुमचा हात त्यांच्या डोक्यावर असणार नाही तोवर यांचा सुद्धा आत्मविश्वास वाढणार नाही. माझ्यासारखा एक अतिशय साधा सामान्य माणूस त्यांच्यासाठी प्रयत्न करतोय आणि जो प्रयत्न मनापासून करतोय. मी कधी सुद्धा मला वाटत नाही, मी कधी मी खूप गप्पा मारतो त्यांच्याशी, म्हणजे मी तरी प्रशिक्षक आहे, लेखक आहे, मला काही वाटत नाही. मी नॉर्मल बोलतो त्यांच्याशी, मी त्यांची ते माझ्याशी भेटतात तेव्हा ते पण नॉर्मल बोलतात. त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की आपण कुठल्या तरी वेगळ्या नव्या माणसाला बोलतोय. आणि म्हणून मी ह्या सगळ्यांचं तुमचं मनापासून कौतुक करतो आणि मी ह्या सगळ्या पारलिंगी समुदायाचं कौतुक का करतो, कारण मी तुम्हाला सांगतो, खात्रीने लिहून देतो की तुम्हाला माझा पारलिंगी समुदाय कुठे सुद्धा स्वतःहून शिवी देताना तुम्हाला दिसणार नाही बार्शीमध्ये, स्वतःहून तुम्ही कोणाच्या अंगावर जाताना दिसणार नाही. लक्षात घ्या, तुम्ही त्याला बिभत्स म्हणूच नका, तुम्ही त्याला हिजडे म्हणू नका, कारण तो सुद्धा त्यांचा अपमान आहे. आणि दुसऱ्याला उद्देशून सुद्धा तुम्ही असं म्हणू नका की तुम्ही हिजड्यासारखं का वागता. अरे हेच खरी माणसं आहेत, लक्षात ठेवा. तर तुम्ही यांची उपमा दुसऱ्याला वाईट म्हणून देऊ नका. आणि हे जे आहेत ना, हे तृतीयपंथी समुदाय हे जे आहेत ना, या अनेक निरंतर काळापासून चालत आलेले आहेत. तुम्हाला किती जणांना माहिती आहे इरावण, किती जणांनी इरावणची कथा वाचली, किती जणांना माहिती आहे अर्जुनाचा पोरगा इरावण आहे? इरावण तमिळनाडूमध्ये तृतीयपंथी समाज का विधवा होतात, का बांगड्या फोडतात, काय कहाणी आहे त्याच्या पाठीमागची, काय कथा आहे?
हिरावणच माहिती ना आपल्याला, आपल्याला यांचा इतिहास माहिती नाही ना, आपल्याला यांची पार्श्वभूमी माहिती नाही ना, मग नका जाऊ तुम्ही. जगतायत ना, दरोडे घालतात का ते? नाही घालत. चोऱ्या करतात का ते? नाही करत. तुम्हाला हिसकावून घेतात का? नाही घेत. खंडणी मागतायत का? नाही घेत. भ्रष्टाचार करतात का? नाही करत. आणि मग त्यांच्या मागतात हक्काचं मागतायत. अहो तिथं हर्षद पवार आजारी आहे म्हणलं तर नुसतं मदत करायची म्हणलं तर दहा हजार रुपये त्यांनी गोळा केलेले, टाळी वाजून गोळा केलेले पैसे होते, दहा हजार रुपयाचे सगळे जमा केले तिथे. आता मला सांगा, श्रीमंत आहेत का नाही ते? ज्याच्या खिशामध्ये पैसे ते पुढे आले नाहीत. मी फोन केला यांना, म्हणलं मदत करायची. ते शनिवारचा बाजार होता, तर काय वाक्य होतं त्यांचं? ते असं म्हणाले राहुल शेठ की अजून दोन तास मागतो सर, जर रुग्णाला मदत करायची असेल तर दोन तास पुन्हा एक्स्ट्रा टाळ्या वाजवल्या त्यांनी, पैसे गोळा केले आणि पैसे आणले निकाल सर घडले. कारण पैसे त्या बँकेत काढलेल्या नोटा नव्हत्या, दहा रुपये, पाच रुपये, वीस रुपये चुरगळलेल्या नोटा, मागितलेल्या नोटा होत्या. जेवढे पैसे बस्तीचे पैसे होते मागितलेले सगळे ह्या तृतीयपंथी समाजाने एकत्र केले आणि हर्षद पवारच्या उपचारासाठी दिले. मला सांगा कोण आहे श्रीमंत? हे श्रीमंत नाहीत का? ही श्रीमंताची खूण नाही, हे काय श्रीमंत आहे. आणि तुम्हाला सांगतो, श्रीमंत निकष बँकेच्या एफडीवर नसतो ठरत. श्रीमंतीचा निकष आहे ना हृदयाच्या व्यापकतेवर ठरत असतो. हृदय इतकं अफाट आहे ना, इतकं मोठं हृदय आहे यांचं, यांचं हृदय एवढं मोठं आहे, आणि म्हणून मला हे श्रीमंत वाटतात आणि मी आनंदी असतो, मी श्रीमंतात असतो नेहमी. म्हणून मी आनंदीच असतो. तथागत गौतम बुद्धांचा करुणा जो आहे ना, करुणा यांच्या मनात आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान जो आहे ना, तो स्वाभिमान आमच्या तृतीयपंथी समुदायाच्या छातीत आहे, त्यांच्या मनात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वरांचा समतेचा विचार यांच्यामध्ये. आता मला सांगा, हे म्हणले का आम्हाला वेगळं बसवा, बसले सगळे एकत्रितपणे, ह्याला काहीच वाटलं नाही. बसवेश्वरांचा हा समतेचा विचार पण त्यांच्या मनात होता. पण एवढं सगळं आहे त्यांच्या मनामध्ये. म्हणजे अहिल्यादेवी होळकरांची जी काही निष्ठा आहे ती त्यांच्या मनामध्ये. म्हणजे तुम्ही महापुरुष घ्यायचा आणि यांचं वर्तन बघायचं सारखं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, यांच्यासमोर तुम्ही नतमस्तक झालं पाहिजे, सॅल्यूटच केला पाहिजे, असं काम हे करताय. आणि मी बापू, विजय शिंगाडे, श्याम थोरात ह्या सगळ्या माध्यमांचं पण मुरली मॅडम कौतुक करतो की ह्या बिचाऱ्यांनी एकच काम केलं. जेव्हा जेव्हा हे उपक्रम झाले, उपक्रमाच्यासाठी हे जातीनं हजर राहिले, कायम हजर राहिले. त्यांना वाटलं की किती पण काम आपण करू, मात्र हे जे उपक्रम आहेत हे महत्वाचे, ते काम आपण केलं पाहिजे. आणि हे इथं दाखवतात, लोकांना कळतं, मग लोकांच्या लक्षात येतं की आपण काम करायला पाहिजे. मी तर अधिक वेळ घेणार नाही, मी यांच्यावर बोलायला लागलो की मी खूप बोलेन. फक्त मी तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही कुठल्याही तृतीयपंथीला अजिबात नावं ठेवू नका. मी त्यांच्याबद्दल अजिबात तुम्ही टीका टिप्पणी करू नका, कारण लक्षात ठेवा, कधीतरी किरणनी म्हटल्याप्रमाणे खूप आहे, लाखाची गाडी असेल, दोन लाखाची गाडी असेल, पण दहा रुपये जर तुम्हाला द्यायचा भाव नसेल तर मला सांगा ना की काय, म्हणजे हा जो भाग आहे ना हा सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. मी तुमचं राहुल वाडी सर, तुमचं आणि तुमच्या सर्व या टीमचं, ओनली समाजसेवा संस्थेचं मनापासून कौतुक करतो, तुमचा आभार मानतो. मला मला आनंद का वाटतो, मला मी मला जेवण केल्यासारखं वाटतं की तुम्ही जर असे उपक्रम घेतले ना, आणि हे तुम्हाला सांगू, मला त्या निमित्ताने माझी पण ह्यांची पण भेट एकत्रितपणे होते. हे भेटतात मला सुटे सुटे भेटतात, सगळे कुठेतरी कुठेतरी भेटतात, पण या निमित्तानं बापू यांची पण माझी भेट होत असते. मी तुमचे खरं मनापासून मी आभार मानतो की तुम्हाला वाटलं की यांची भूक भागवावी, तर जसं तुम्हाला वाटलं तसं बार्शीला, महाराष्ट्राला आणि सबंध राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या माणसाला वाटलं पाहिजे की मी आता तृतीयपंथीयांच्या बाबतीमध्ये सकारात्मकच विचार करेन. मी तृतीयपंथी समुदायाबद्दल माझ्या मनातला जो करुणेचा भाव आहे, माझ्या मनातला दातृत्वाचा भाव आहे, तो दातृत्वाचा भाव सुद्धा मी तृतीयपंथी समुदायाबद्दल सातत्यानं जपेन अशा पद्धतीचा खरा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ओनली समाजसेवा संस्थेचा आभार मानतो. तुम्ही बघा, लक्षात घ्या की तुम्ही त्यांना अन्न त्यांच्या हातावर टेकवलं, त्यांनी तुमच्या परस्पर जाऊन चहा आणला. म्हणजे मी पांढरे चौकात नाही, युनोमध्ये जर मला भाषणाची संधी मिळाली तर मी या पारलिंगी समुदायाबद्दल जितकं चांगलं कौतुक असं बोलायचं तेवढंच बोलेन. तुम्ही सुद्धा तुम्हाला चहा म्हणजे पाजा सुद्धा विचारला नाही, पैसा सुद्धा विचारला नाही. त्यांना वाटलं तुम्ही धान्य दिले ना, आम्ही चहा देणार, आणि म्हणून जाऊन तुम्ही स्वतः जाऊन चहा जाऊन आणला. मला हे रिफ्लेक्शन आहे, म्हणजे तुम्ही चांगलं वागा ना त्यांच्याशी, ते तुम्हाला चांगलं वागतात, तुम्ही त्यांना नावं नका ठेवू. मी खरं तुमचे मनापासून आभार मानतो आणि पुन्हा अशा पद्धतीचा सातत्यानं कार्यक्रमाचे योग येत राहू. सर्व माझे पारलिंगी समुदाय यांना सुद्धा मी पुन्हा एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.